कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश मेहता यांच्या हलगर्जीपणामुळे म्हसळा तालुक्यातील खारगाव बुद्रुक येथील मिहीर मनोहर कांबळे या चार वर्षीय बालकाचा विंचूदंशानं मृत्यू झाला. विंचूदंश झालेल्या मिहीर कांबळे या बालकाचा मृत्यू होण्यास म्हसळा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी मेहता हेच कारणीभूत असल्याचा ठपका ठेवत बालकाचे पालक मनोहर कांबळे यांनी म्हसळा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यानंतर अदिती तटकरे यांनी या घटनेसंदर्भात संबंधित विभागाला डॉक्टरांच्या या हलगर्जीपणावर योग्य ती कारवाई आणि उच्चस्तरीय चौकशी करण्याची विनंती केली. यानंतर त्वरितच जिल्हा शल्य चिकित्सक विभागाकडून डॉक्टर महेश मेहता यांची म्हसळा ग्रामीण रुग्णालयातून उचलबांगडी करण्यात आली आहे. त्यांच्या जागेवर आता डॉक्टर प्रफुल्ल पावसेकर यांना पदभार देण्यात आला आहे.
ते बरोबर आहे, पण आता हे काय आहे, हे बघ, पाच वाजता त्यांनी फोन लावला होता आणि हा तिथं काम करणारा माणूस आहे. मग आणि पाच वाजता त्या डॉक्टर मारलं असेल त्यांनी. आता मी पोलिसांना सांगितलंय, फार काय तुम्ही त्याची केस हे करू नका म्हणून, कारण ही चौथी, तिसरी का चौथी केस आहे त्याची. त्या दिवशी ह्याला खरसाईच्या आपल्या ह्याला पण तसंच झालं. हम्म नाही, मी सांगितलं त्यांना. आणि हा तिथला कर्मचारी आहे, हा साडेचार वाजल्यापासून फोन लावतोय. तो डॉक्टर पवन जो ट्रीटमेंट करत होता तो पाच वाजल्यापासून फोन लावतोय आणि हा साडेआठला पोहोचला. साडेआठला सांगतोय तुम्ही पुढे घेऊन जा. काय माहिती.